यांच्या आज पार्टी करूची आहे. पाण्याचं घेऊन जातात, पाणी वगैरे घेऊन जातात.
टाकणार.
<laughs> अरे वाटाप चालू हा आणि अगडे भाजता तुझं अक्का बघू शकतास. आम्ही हा <laughs> सगळे जेवतात.
तन्मय जरा थांब.
कोजागिरी सगळी पार्टी चालू आहे. हे दोघं इकडे आहेत आणि एक मी इकडे. सगळा दिसतात, टाटा बिटा सगळा दिसतात. सगळी बघ. हा
राजू मामा फोन करतो, व्हिडिओ कॉल कर.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गौर तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो मस्त की असो संध्याकाळ, आज तारीख पाच आणि उद्या कोजागिरी पौर्णिमा. सगळ्यांना कोजागिरीच्या पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो मस्त की असं व्हिडिओ होता चौकातल्या मुलांनी, म्हणजे चौकातले जे आमची मंडळी आहेत ना, त्यांनी आज ठरवलेलं आहे की आज चिकन पार्टी करूची, म्हणजे चिकन भात आणि रस्सो, चिकनचं रस्सो असं एक प्लॅनिंग केलेलं. बॉयलर चिकन असताना सो आणूक वगैरे काल कालपासूनची आमची जी प्लॅनिंग होती दोन तीन दिवस, त्याच्यानंतर काल आमची सगळी पैसे वैसे काढलं काढले आपण. त्याच्यानंतर मग कोण कुठून काय ना काय घेऊन येतात. सो तुमका दाखवते सगळा कसा काय वगैरे असतात. तर चिकन आणून गेलेत नामदेव काका बाजारात. सो आता आपण आज तारीख पाच संध्याकाळी, सो आपण आता इथे चिकन पार्टी करूचो आमचो योजलेला आणि आपण तिकडे मस्त की चिकन पार्टी बनवची असा. सो मस्त असं माहोल होतो आणि मस्तपैकी अशी मजा येते. आणि आज कोजागिरी निमित्त, उद्या कोजागिरी आहे पण आज आमका करूचा, कारण की आज रविवार आहे. सो उद्या सोमवार, सोमवारी कोण खात नाही आमच्याकडे, तर आज आमका कोजागिरी पार्टी करूची, आमची तिखटवाली पार्टी. सो मस्तपैकी अशी मजा येते या. मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण बघू शकतास तुम्ही, मस्तपैकी असं वातावरण झालेलं असा. पाटाचं पाणी थोडंसं सुकलेलं असा, म्हणजे जेणेकरून आता हे इथे सराईचे दिवस येतील, हळूहळू येतले. तर थोडा वेळ जरा तर लोकांनी पा भात कापूक पण ऑलरेडी माणसांनी चालू केलेला असा. तर ऑलरेडी मित्रांनो भात कापूक पण लोकांनी चालू केले नाही, म्हणजे आमच्या काकांनी चालू केले नाही असा. पण पावसाचा कसा अंदाज आहे त्याच्यावरती बाकी सगळे करतले, बाकी आता पिकूचा असा तर तसं वेळ लागता, बघूया कसा काय असतात. पण तरी पण लोकांनी आता भात कापूक चालू केला नाही कोकणात. आता मस्तपैकी अशी मजा येतात. त्याच्यातच आता कोजागिरी पौर्णिमा येतात, म्हणजे मस्त की पूर्ण की चंद्र दिसतो, तर भारी मजा येते. आणि उद्या कोजागिरी पौर्णिमा. सो आमचं जो आजचं बेत आहे तो तुमका दाखवतोय, कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असतात ना सबस्क्राईब केलं तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवीन व्हिडिओ भेटत जातील मित्रांनो. चला तर मित्रांनो जाऊया आणि पार्टी कशी आहे तरी आधी एन्जॉय करूया. सो चला घेऊन इले हो, सामान दाखवा हो, हो सामान दाखवा. हा वा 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 आपला इलेला असा हे चिकन बिकन येला बाबा बोला ना, कोजागिरी असा ना.
हा.
हा एक तकडे बना. हा पाण्याचं घेऊन जातात, पाणी वगैरे घेऊन जातात.
चिकन येऊसाठी.
नाही बघ
हा आहे.
काय काय
आहे.
घड हा तो घड दिसता नाही माकडांका म्हणून स्पेशल असा केलेला ते जुगाड हा बघा. आणि आमच्या बावडेवर चकुली आमची आणि आवडता पाणी व्हाय ना जरा जेवणासाठी व्हाया, परत मग बाकी सगळ्यासाठी हा, पण जेवणासाठी पाणी व्हाया.
दाखव बावडी दाखवूया किती पाणी आमचा.
तव्या मामांची झ्या पडली होते.
हय तयारी चालू आहे आणि आपली चिकन विकन पण इला. आता बघू कसा नीट बीट काही करतात ते आणि वाटा बिटा घालतात ते.
तांदूळ
आणि तांदूळ काय नीट हे करूचे
तांदूळ हानूचे होते घराकडे आवाज.
प्रत्येकाच्या आपापल्या घरात एक झोळी पिशवी पिशवी घेऊन फिरा काय वाटतं.
कांदे पण कांदे पण
तांदळाची पिशवी घेऊन फिरायचा बाबा नो, एक एक किलो किंवा एक एक शेर घेऊन फिरायचा. काय
घरी घेऊन जा.
हे काय काय या हो बाजूला पाटणं येता
हे पण नारळ दिला ना पहिली.
किती तीन.
चिकन आकडे तांदूळ बिंदूळ होत चिकन वरच नीट करूचा. सो आपण जातो टम्यामाडे म्हणजेच राजू मामाडे आता. हां येते येते दारू उघडू घेतो. यांच्या आज पार्टी करूची आहे. पार्टीचं बेत आज हया उघडतंय असं झालं हात म्हणजे. चला टोप खाली घेतला ना तेवढ्यात त्यांना. वा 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 वा. या वेदिका या पायल, मी ना मुद्दाहून सांगतले नाव ही पायल या वेदिका. मी काय म्हणते येताना काय घेऊन येताला आज? जाताना आठवलेला आहे. अहो हिला मांजूर पाटणाचा पाठोपाठा. हो का अशी कपाटात कपाटा पहिली.
बाबू छकुली सांग, चार लाकडं चार लाकडं आणि कांदे आणि चार कांदे आणि एक लसणीचा कांदो हळू सांगा आणि बोंब सगळी बसली.
हा हे बघा अशी कपाटा होती पहिली मातीच्या घरात, आता काही नाही. हा त्याकच हा मातीचा घर. ताईन ठेवला ना, शेण घालून ठेवला ना. बघा हा बुडकुरा आणि अशी खुटी असतात. खुटी तुमका दाखवते ही बघा अशी खुटी. पहिले खुटी असायची असे, आता नाही आहेत. म्हणजे बघा अशी ह्याच्यावरती गाण्याकडे डबे बिबे असतात. इकडे नॉर्मल असतात. आणि कौलावरती जेव्हाची जुनीची पहिले नवे असायचे, आता नंतर हळूहळू कौल बघू शकता. हा बघा तुम्ही हा करूचा दुरुस्त. हे बघा मस्तपैकी अशी जुन्या काळात दिल्या का वाटतं ना एकदम पहिल्या काळात, कारण की खिडकी खिडकी बघा, ही खुटी बिटी बघा सगळे हे असे जुन्या काळातले बोर्ड. पहिले अशी अशी वायरिंग अशी आहे, अशी वायरिंग असायची अशी गोलवाली पाईपाची. आता कसं कोण करीत नाही, आता केसिंग पट्टीची करतात. नाही इकडे जा मग इकडे पण सेम तशीच परिस्थिती. हे बघा हे कसं रेगोडो गोडो तो वजून अशी लायटिंग, अशी इकडची अशी खिडकी आणि इकडे छोटीशी खिडकी आहे जी देवघरात जाता अशी. ही बघा म्हणजे देवघर हकडे आहे, तर छोटीशी खिडकी आहे अकडे वाडी वाडी तुम्ही देऊ शकता. काय डोक्याला नाही असं ना तेव्हा तेव्हाच्या लोकांनी, आपण म्हणतो तेव्हा हे नव्हते, पण तेव्हाची लोकांना लोकांना भारी होती. बघू शकता त्यांची चूल. स्वतःकडे आपण जेवण वगैरे बनवूचा आणि आता थोडंसं चिकन नीट करत आहे, तर मग आपण भेटूया.
लाकडा बघ एवढी आहेत, लाकडा लय जास्त होत वैष्णवीकडे. कांदे बिंदे कापतो सगळे.
मग तू
हा कटिंग चालू आहे.
तसेच खाणार.
नाही तसे तसेच डेंगे तसेच.
टाकणार.
अरे वाटाप चालू हा आणि अगडे भाजता तुझं अक्का बघू शकतास. बघा मी डोक्याचं पाणी ठेवलेला तो नाणीच घातला आज. आणि आपली इकडे भातासाठी ठेवलेला पाणी आदान करू. इकडे म्हणजे चिकन धुवून घेता बघू शकतास, चिकन घेता धुवून. त्या तऱ्हेने आपण इकडे हा पायदा सोलता, गौरी आणि वैष्णवी काम करतात.
म्हातारे पाय सोलले झाले सगळाच काढ.
आणि इकडे चकोरी जरा बघता आजूबाजूला काय काय आहे. चकोरी आता येईल, चिकन साफ करून नाही ठेवला. आणि इकडे जरा
ही बघ होय लाकडा ते एकट्यानं पेटते पेटलं का आणलं जा नित्या ऐसा गरम करशील त्याला.
बंगो बनता, बंगो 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 बंगो. हम्म हा ही पद्धत बघा, पाटावर फोडल्या डायरेक्ट.
ही बाय, ही आणखी बघू पण.
चला चला चला, हे बघा इकडे या बनता, बंगो बनता, सगळे भात बनतात. तुम्हाला दाखवते भात पण. सगळे वाटा बिटाप लावतात.
पैसे नाहीत घ्या, आपण हे चुकीचं गेम केलो. बाटली ठेवू ग.
बाटली ठेवू होती, होय बाटली ठेवू होती.
जा धुवून ठेव ना बाय नऊ पाणी.
बघितलं, बाटली बिटली ठेवू होती बघ काय म्हणता. चला मग पाटल्या जाऊया.
ताटली असं पण तुम्ही
सगळे सगळे भाताचा विषय चालू हा. भात बनता, दाखवते भात बनता तो. ओके ओके बघा तो बघा, तुमका मगाशी म्हटलं ना आदान ठेवलेले नाही, तर आदान ठेवून आता भात चालू केले नाही.
इडो पाठव.
बघा ही यांची नाणी बरोबर ना गे, ह्यांची ह्यांची पण नाणी,
माझा फोटो काढ वर्ष कोणाची मोरी मान
मग नाणी नाही ही नाणी गे, मी हेका नाणी म्हणते, पाठीमागे मोरी ही नाणी ना. पाट्या ठेवलेलं असतं ना पाणी कापू.
हो.
यांची लाकडं लाकडं लाकडाची जागा आणि यांचा जुना घर या हिचा.
माहेर ना.
हम्म हा बालवाकीचा आमच्या माय बालवाकी इकडे भात बनवता, बाकी सगळी तिकडे मंडळी कामं करतात. बघू शकता बघू शकता. हे बघा हे बघा जेवणाचा काम जोरदार चालू आहे चिकनचा.
हो, चिकन आम्ही करणार.
भरपूर आहे तिखट आहे तो.
चिकन तळलेला.
बस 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 आंबळे कधी
पाणी नाही गो, पाणी जवळ करा गोय.
वैष्णवी गरम पाण्याने पाठी मागतात. स्टँडाक बघ स्टँडाक.
बस अशी कोथिंबीर टाकायची वर.
आता टाकलं.
नंतर वर टाकू कोथिंबीर. टाक टाक टाका टाका टाका.
त्याच्यात टाकलं.
काय काय?
व कोथमीर त्याच्यात टाकलं.
ओके ओके बंगो केलेलो काय?
का बघूया. होय. अरे तो पडत
पडत का पडत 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 नाही नाही हां हे बघ बंगो. आणि इकडे चिकन चालू आपला.
तरी पण मग पांढरा गो पाय आहे मीठ टाकलं ना.
म्हणजे चिकन नाही करता सो आता बोलते दाखवा नंतर.
ठेवतो ठेवतो, तू काय काळजी करू ठेवतो, ते का माहिती आहे, ते काय आपल्या वहिनीची काळजी आहे. बघूया एवढं बस झाला.
बघू. मग झालं मग झालं हो झालं मग झालं.
हा बस तरी पण आपल्या
आणि आता उतरली गार लावून घे.
असं ते
मस्तपैकी इथे आता आपलं जेवण चालू आहे.
घे.
अरे बघा हे सिद्ध्या बघ रे बाबा, विराज पुंडरिक ये पुंडरिक बघ. हा इकडे जेवतात चंद बाबा, हा इकडे बघा पूर्वा, हा गौरी या पहिल्यांदा असता इकडे.
हे दोन मेन.
इकडे या. आणि इकडे कोण नाव काय सांग पटकन. गौरव नाही टनो. हा सगळे जेवतात.
तन्मय जरा थांब.
जेवण कोजागिरीची सगळी पार्टी चालू आहे.
अरे मी थांब.
कोजागिरीची पार्टी चालू आहे. अजून ते वाणी काय तर इकडे बघा आतमध्ये ते पण एक नंबर एक नंबर. इकडे काय करतात? हा कांदा बिंदो कापतात. इकडे काय करतात? गरम गरम कट वाढतात. Cut cut cut. इकडे चिकन हा. सो चला मस्त पैकी जाऊया. आता यांचं जेवण झालं की आपण जेवूया, यांचे फोटो बिटो काढूया. इकडे जेवतात हे सगळेजण, बघू शकताच तुम्ही. आणि आता आम्ही जातो जेव.
ए नित्या आता
हा आमकाही जा त्या आड्यामध्ये तीन नको मिळे बसतोय.
आपण भाकरी देऊ ना. आई बस ना तीन.
हा जेवण या तरी नको, त्या आड्यामध्ये तीन नको.
आपल्या जरा सरका आणि बसा मध्ये.
तर जेवूया. जेवण वाढतात सगळेजण, तर जेवूया. नको मित्रांनो आपण जेवतो. हे दोघा इकडे आहेत आणि एक मी इकडे. चला जेवूया.
ना.
पाय आता मी सगळं बसतो नंतर.
हे कोण ग्लास आहे?
डोको घालो अजून.
हे बघ ग्लास. देऊ ना.
आमका कोण दिसव ना ना. चल मग टाटा दिसू नको नुसती आमची.
ही काय सगळा दिसता, सगळा दिसता, टाटा बिटा सगळा दिसता.
हा हा.
सगळी बघ. हां,
राजू मामा फोन करतो, व्हिडिओ कॉल कर.
तर नमस्कार मित्रांनो, मस्त असं व्हिडिओ आला संध्याकाळी साडे दहा अकरा वाजता आपण जेवण क्लिअर केलेला, मस्तपैकी असं व्हिडिओ झालेला असा, मस्तपैकी अशी पार्टी आली, मस्तपैकी असं एन्जॉय झालेलं. आणि आज कोजागिरी, ॲक्च्युली आज कोजागिरी असा आणि आपण कालच कोजागिरी साजरी केलेली असतात. सगळ्यांना कोजागिरीच्या पूर्ण खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याकडे येत असतात, त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्ही सबस्क्राईब केलं असाल ना आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असाल तर कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ दे, तोपर्यंत बाय. पुन्हा आपली काळजी घ्या. तुमका एक मी झलक देते आजची सकाळची, सो ती तुम्ही एन्जॉय करा आता. सो चला बाय.